मंगेश नारायण गावडे उपसरपंच वाघोली बोला. नितीन उघडे पाटील आणि मान्य श्री मंगेश नारायण सोमनाथजी वाघमारे आणि भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस मान्य श्री विकासजी वाघमारे या दोघांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ. एक मिनिट, एक मिनिट. रामा शेळके हात वरती करायचा हरवडे श्रीकृष्ण आखाडा सोलापूर भरत बेकाले वस्ताचा पट्टा आणि सुनील कोटगुंड हात वरती करायचा गंगावेस तालीम कोल्हापूर विशालदादा हरगोले वस्ताचा पट्टा. 3 नंबर आणि 4 नंबरला कुस्ती लागली. जिंकलेल्या परांना 11,000 आणि यातून पराभूत परांना 5,555. हप्तेदाराची पकड चालू झाली. हो वा शाबास. कब्जा घेतला सुनील कोटगुंड आणि बाप रे बाप, 2 गुणाची कमाई सुनील कोटगुंड, 2 गुण. पुन्हा भारंदाज आणि हिसाब शेख फरीद यात्रा कमिटीचा कौतुक आहे, सज्जन प्रेक्षकांचा कौतुक. 1 नंबरचे पैलवान आता वॉर्मअप करा. गणेश चव्हाण लाल फीत बांधा, बाळकृष्ण शेळके निळे फीत बांधा. चला हो, 1 नंबरला 21,000 आणि मानाची गदा, 2 नंबरला 15,000 रुपये असं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. शांतता राखा. आता अंतिम टप्प्यात मैदान येऊ पाहताय. ही कुस्ती 3 नंबर 4 नंबरला चालू आहे. अजून बोलणं थांबत नाही. हो फिसल झाली आणि ब्लू पॅशिव आहे. ब्लूला पॅशिव दिला म्हणजे ब्लूला कुस्ती करावं लागते. 30 सेकंदात गोल घ्यावा लागतो, नाहीतर रेडला पॉइंट मिळतो. सामन्यातला नियम सांगतो तुम्हाला मी, कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर बोलतोय. हो शाबास. गणेश चव्हाण चला, बाळकृष्ण शेळके चला. बाळकृष्ण आणि गणेश रेडला 1 पॉईंट मिळालेला आहे. सुनील कोटगुंड 1 गुण. हो वा, सांगा. 3-0, 3-0, रेड 3 ब्ल्यू 0.
सोलापूर केसरी कलाजंग बहादर पुढच्या वस्ताद विलास तेरवे इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. प्रगतशील द्राक्ष बागायतदार आणि द्राक्षेचे टिंब टिंब. हा हा, होलसेल इन्चार्ज. शाबास. Don't finger, बोट धरायचे आहेत. गणेश आलेला आहे. बाळकृष्ण चला. हो हो, कसा अटॅक, सुंदर अटॅक आणि त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न. ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे नियम माहिती असावे. सांगितलं पण जेव्हा मगाशी पण सांगितलं दोन. आणि लक्ष्मीकांत बिराजदार भंडार कवटे, भरत निकाले वस्ताचा पट्टा श्रीकृष्ण आखाडा सोलापूर पंचाच्या भूमिकेत. शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता पैलवान आहे तो. येणार झाला का त्याचा? येणार. शाबास. हेडअप, हेडअप म्हणजे डोक्याला डोकं लावायचं आहे. डोकं वरती करा, कुस्ती करा. हा, डोक्याला डोकं लावू नका. That is called in English head up. Don't touch finger. English समजलं पाहिजे आमच्या पैलवान लोकांना. हा, कॉम्प्युटर चालवता आला पाहिजे, इंग्लिश वाचता आला पाहिजे, गणित सोडवता आले पाहिजे. काय रमेश अप्पा, पैलवान हा सुशिक्षित आणि सुसंस्कृत झाला पाहिजे. बरेच जण म्हणतात पैलवानचं गुडघ्यात असतंय, पण गुडघ्यात आणि डोक्यात कुणाच्या? ते पैलवानाच्या. हो, कुस्ती करा. एकही रुपया वाया गेला नाही. शेख फरीद यात्रा कमिटी, तुकाराम गायकवाड, नागेशजी फाळके, गोणीकर, नागनाथ तात्या फाळके, सुनील प्रल्हाद फाळके, मंगेश नारायण गावडे, विकास वाघमारे, परमेश्वर गावडे, नितीन उघडे, डांगरे असोसिएशन सोलापूर, राजू राजमाने वस्ताद, संजय रायगोंडा पाटील, महेश अभिमान हरणे, नियोजन पंच बट्टू वाघमारे, राजू राजमाने, तुकाराम गायकवाड, लक्ष्मण कदम, बापू होनराव, बटू गावडे, दिगंबर पवार, नागेश फाळके, शेखर चोरमोले, या सर्व सर्वांचं वाघोलीकरांचं सगळ्यांचं कौतुक. समस्त यात्रा कमिटी व ग्रामपंचायत वाघोली, बरोबर आहे का? सर्वांचं कौतुक आहे. गवळे साहेब, तुमचं सुद्धा कौतुक आहे. मैदान आलंय. काही सेकंद, किती टाइम राहिला शिल्लक? 50 सेकंद बाकी आहेत. नंतर एक नंबरला कुस्ती लागणार आहे. यांचा बक्षीस समारंभ करताय का बघा. ही कुस्ती झाल्यावर इथंच याच ठिकाणी ज्यांच्यातर्फे बक्षीस आहे पाकिट देऊन टाका. हा मैदानातच. वा, 11,000 3 नंबरला आणि चौथ्या नंबरला 5,555. Don't touch finger, head up. हो, कुस्ती थांबवायची नाही, रोकायची नाही, बोट धरायची नाही, डोक्याला डोकं लावायचं नाही, चड्डी धराय माग सरकायचं नाही. बघा किती नियम आहेत. हो, रुक जा. टाइम संपला आणि 3 नंबरचा मानकर आहे सुनील कोटगुंड आणि 4 नंबर.